स्वीपचे ये पीडीएफ नाही आहे का तुमच्याकडे? पीडीएफ लोड करा. स्वीपचे नोडल ऑफिसर आहे आदरणीय श्री, आता इलेक् कंडक्ट ऑफ इलेक्शनची जो पूर्ण जबाबदारी आहे ते आदरणीय अंकुश पिनाटे साहेब असेल, आदरणीय अंतुर्लीकरजी असेल, ते घेत आहे. ये वाला जो विषय आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आणि हे जो एस पी साहेब घेत आहेत, तसेच स्वीपसाठी पूर्णतः आपले योगेश पाटीलची जबाबदारी घेतलं त्यांनी. मतदारची टक्केवारी, मतदानाची टक्केवारी कसं वाढवायला लागेल. आपल्याकडे जळगाव जिल्ह्यासाठी आपला पाच पॉईंट कार्यक्रम आहे स्वीपसाठी. ठीक आहे, मी ह्यापर्यंत सांगतो, उसके बाद आदरणीय योगेश पाटील साहेब सांगणार आहे. आपल्यासाठी वोटर स्टार आहे, म्हणजे ह्या ह्यापर्यंत फक्त मी सांगतो, आपल्यासाठी वोटर स्टार आहे.
नाही, पुढे स्लाइड आप
ठीक आहे, तो आपले पाच वाक्य जो आहे तरुण मतदारांसाठी ताबुला रसा. ताबुला रसा म्हणजे आपल्या कोणाला माहीत असेल नाही, एक ग्रीक फिलॉसॉफीचा टर्म आहे, म्हणजे क्लीन स्लेट. पहिल्यांदा जो लोक मतदान करणार आहे त्यांच्यासाठी क्लीन स्लेट म्हणून आहे. त्याच्यासाठी महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे. आपण विद्यापीठमध्ये I think कधी घेणार आहे डेट फायनल झालं, सोळा या अठरा तारीखला आपला विद्यापीठमध्ये दोन हजार चार दोन हजार चोवीस विद्यार्थीला घेऊन आपण टॅबुला रसाचा कार्यक्रम घेणार आहे.
सोळा किंवा एटीन
त्याच्यामध्ये आपण त्यांना एक ब्लँक शीट देणार, A two size A three साईजच्या. त्या ब्लँक शीटवर ते काही करू शकतात, ते पेंटिंग करू शकतात, पोस्टर बनवू शकतात, ते कविता लिहू शकतात, कहाणी लिहू शकतात, म्हणजे भाषण लिहू शकतात, जो लिहायचं लिहू शकतात. प्रश्न हे आहे, माझ्यासाठी मतदानाच्या अधि मतदान अधिकारचा अर्थ काय? मला माझ्यासाठी मतदान करण्याचा जो मला अधिकार मिळाला आहे, घटनेने दिलेला आहे, त्या अधिकार माझ्यासाठी त्याचा अर्थ काय? What what does voting mean for me? ते एक मेजर हे आहे. आणि त्यासारखा कार्यक्रम विभिन्न स्कूल्स, कॉलेजेस, युवा केंद्राच्या माध्यमातून आपण विभिन्न ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. ठीक आहे, टॅबुला रसा, it is first time voters. आपल्याकडे फर्स्ट टाइम वोटर म्हणजे अठरा वयोगटपासून तेवीस वयोगटपर्यंतचे जे लोक आहेत ते कदाचित फर्स्ट टाइम वोटर्स आहेत. आणि याची संख्या या जळगाव जिल्ह्यामध्ये ऑलमोस्ट दोन लाखच्या पुढे आहे, बरोबर? दोन लाख
फर्स्ट टाइम
नाही, वीस ते अठरा ते एकोणतीस सर.
फर्स्ट दोन लाख टोटल, म्हणजे
अठरा ते एकोणीस सर, ती आपली पंचेचाळीस हजार.
फर्स्ट टाइम वोटर ये पण आहे ना जो ट्वेंटी थ्री पर्यंत, त्यांनी याच्या आधी कुठे वोट केला?
केलंच नाही त्यांनी.
ठीक आहे, तो first time voter almost around दोन लाख के आसपास आहे. एक्झॅक्ट संख्या तुम्हाला सांगतील अंतुर्लीकरजी नंतर. तो याचा कॉन्सेप्ट आपण घेत आहे ताबुला रसा. एक अंग्रेजीमध्ये टर्म आहे हँड that rocks, म्हणजे म्हणजे rocks the cradle rules the world. म्हणजे वो जो वो क्या बोलते हैं, पाळणाला जो हात हे करतात ते म्हणजे जगावर राज करतात.
पाळणा पाळणा.
तो उसका आपण कॉन्सेप्ट घेतलाय की जो हात मत देतात ज, म्हणजे जगावर राज्य करतात. हे महिलांसाठी मतदार मतदारसाठी आपण जनजागृती हे घेतोय. याच्यामध्ये सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून, रोटरीचे क्लब सारखे माध्यमातून, महिला संस्थांच्या माध्यमातून, या सगळेमध्ये आपण महिलांवर फोकस मतदान संख्या वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. Because जळगावमध्ये महिलांची वोटिंग ऑलमोस्ट पन्नास टक्केपेक्षा कम आहे शहरात अगर पाहिला. अदरवाईज आपण पाहिला तर ऑलमोस्ट पाच पाच टक्के कमी आहे ॲज कम्पेअर्ड टू पुरुषांचे मतदान. तो आपल्याला महिलांचे मतदान मोठ्या प्रमाणात वाढवायचं आहे. एक गोष्टीचा आपला आनंद आहे की मागच्या सहा महिन्यामध्ये जो मतदान नोंदणी झाली, जो म्हणजे ला एस एस आर पिरियड जो होता दोन हजार चोवीसचा, मी जॉईन झालो त्याच्यानंतर आपला पहिला फोकस आपण घेतो घेतला होता की महिलांची मतदार नोंदणी. तो दोन पुरुष मागे एक महिलांची रफली नोंदणी झालेली आहे, बरोबर अंतुलकाजी? टू is to one महिला नोंदी, जेंडर रेशो पण त्यामुळे वाढलाय.
आपला जेंडर रेशो पण वाढला.
दोन महिला म्हणजे एक अगर पुरुष नवीन पुरुषांची नोंदणी झाली तर दोन महिलांची नोंदणी झाली मागच्या जुलैपासून मध्ये मी सांगू शकतो. तर ही एक मेजर गोष्ट आहे की आपण महिलांना बाहेर काढण्यामध्ये आणि मतदानसाठी जागृत करण्यामध्ये आपलं यश मिळालेलं आहे. तर एक मोठा काम आपला ऑलरेडी पहिला टप्पे पहिला पाऊल आपला झाला. आता दुसरा आहे की त्यांच्याकडून मतदान करून घ्यायचं आहे. तो जो हात पाळणीला हे करतात ते जगाला राज करतात, तसंच हे आपण करतो. एक तिसरा कॉन्सेप्ट आहे की हम में है दम, ठीक आहे. ये आपण केलं आहे याच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेषतः, त्याबरोबर बाकी जो दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी आपण हे घेतलं आहे की आपण मतदान करणार आणि हंड्रेड पर्सेंट करणार आणि संख्याबल त्या ठिकाणी दाखवणार. तर याच्यामध्ये जो ज्येष्ठ नागरिक संघ आहे त्यांच्याशी आपण संपर्क करतोय, त्यांना विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणात मतदान करावं. ते आपला एक मेजर फोकस एरिया. पुढचे आहे की अगर भारतीय संविधानमध्ये अगर आपण समानताचा अधिकार पाहिला तर चौदा पंधरा सोळा वाला जो हे आहे म्हणजे हे जे आर्टिकल्स आहे त्याच्याशी आपण प्रेरणा घेताना आपण हे केलं आहे की आर्टिकल पंधरा आपण घेतला, because वो एक हे पण होता की कुठल्याही प्रकारची हे नाही आहे, सगळे सगळे लोक एक समान आहे आणि त्या गोष्टीच्या फोकस करताना प्रत्येक नागरिकांनी मतदान करावा. आणि हे जो आपला मेजर फोकस राहणार आहे, जो दुर्बल घटक आहे, जसे सामाजिक दृष्टीने दुर्बल घटक, त्यांच्यासाठी आपण एक फोकस प्रोग्राम घेतोय. तर या ठिकाणी आपली जनजागृती रॅली म्हणजे आदिवासी पाड्यामध्ये होणार, त्याची रॅली आपले जो विभिन्न व्ही जे एन टी समाजाचे जो हे आहे त्या ठिकाणी आपण करणार. तसंच काही भागात ज्या ठिकाणी म्हणजे डिस्क्रिमिनेटेड पर्सन्स अगर कुठे असेल कोई बी कारणमुळे, त्यांच्यावर आपण फोकस करणार आणि त्यांच्या मतदान हंड्रेड पर्सेंट करून घेण्यासाठी आपला मेजर फोकस राहणार. आणि शेवटचा एक कॉन्सेप्ट आपण घेतोय, मी वोट केलं, मी मतदान केलं, सर्वांनी मतदान केलं. आपण जसे सोशल मीडियामध्ये क्रिएटर्स अवॉर्ड आपण देतो, म्हणजे सोशल मीडियाचे चॅनल्स देतो यूट्यूब वगैरेमध्ये, यदि तुम्हाला एवढा सबस्क्रायबर आहे तर तुम्हाला सिल्वर, फिर गोल्ड, फिर प्लॅटिनियम असं करके त्यांच्या आहे. तर त्या कॉन्सेप्ट आपण यहाँ पर काढताना आपण ये करणार आहे की जो जो गावामध्ये, जो जो क्षेत्रमध्ये, मोहल्लामध्ये, जो वाडीमध्ये, जो वस्तीमध्ये, जो मतदार केंद्रमध्ये पंच्याहत्तर से पंच्याऐंशी टक्के मतदान होणार, त्याला आपण म्हणणार की ब्रॉन्झ लेवल आहे. ज्या ठिकाणी पंच्याऐंशी से पंच्याण्णव टक्के मतदान होणार तो आपण म्हणणार की सिल्वर लेवल आहे. और छियानवे से शंभर टक्के ज्या भागात मतदान होणार तो आपण गोल्ड लेवल म्हणणार. और नाईन्टी नाईन्टी सिक्स पर्सेंट उसमें काही जण लास्ट मिनिटमध्ये मयत असू शकते या कोई लास्ट स्थलांतरित असू शकते, म्हणजे थोडक्यात सगळ्या लोकांनी मतदान केला. तो उसका फायदा काय की आपण त्याला एक एक वो देणार प्लेक सारखा, आणि त्या प्लेक आपण एक दर्शनीय भागात लावणार. उससे फायदा काय होईल की आपले सगळे लोकांना कळेल की या भाग मतदान करतात, तर त्या भागाला लोक गांभीर्यतापूर्वक पण घेतात. हा बेसिक त्याचा उद्देश आहे. ठीक आहे, ये उद्देश आहे. तो मी आदरणीय योगेश पाटील साहेबांना विनंती करतो की हे पाच पॉईंट एजेंडा आपण स्वीपमध्ये घेतला आणि आपला एम आहे की आपला मतदार आपला स्टार आहे, आपला सुपरस्टार आहे. वो सुपरस्टारला कसा आपण मतदान करण्यात लावू ते, ते आपला मेन येते. चल, आणि आपलं टार्गेट आहे की पंच्याहत्तर, अभी जसे मिशन डिस्टिंक्शन म्हणून मिशन डिस्टिंक्शन म्हणून नागपूर जिल्ह्याने घेतला, तर आपला स्टार प्रोग्राम आहे, मतदार मतदार is our star, हा आपला प्रोग्राम. चलो.
सर, फर्स्ट याच्यावर या ना, मी फास्ट घेतो सरांनी ऑलमोस्ट आपलं कन्सेप्ट सगळा कव्हर केला आहे. हे सर, हे पाच पाच पॉईंट प्रोग्राम जो आपला सरांनी सांगितलं तो आहे. पुढे या सर. आपलं शहरी भागामध्ये जो पहिली कन्सेप्ट होती ती शहरी उदासीनता म्हणजे अर्बन ॲपॅथीसाठी आपलं जो आहे तो मी वोट केले सर्वांनी केले. आपल्याकडे ऑलमोस्ट एकोणपन्नास टक्के मतदान झालं आहे जळगाव सिटीच्या मतदारसंघामध्ये, विधानसभा पुन्हा लोकसभेचा विचार केला तर. आणि नॅशनल पर्सेंटेज महाराष्ट्राचं पर्सेंटेजपेक्षा पण आपलं शहरी भागातलं पर्सेंटेज बरंच कमी आहे. तर आपण फक्त शहरी भागातला ॲड्रेस करण्यासाठी हा एक स्टार आहे आपला. नेक्स्ट घ्या. हे आपलं ए सी वाईज म्हणजे विधानसभा क्षेत्रनी आहे पर्सेंटेज आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमधलं. तर जळगाव शहरमध्ये आणि भुसावळमध्ये दोन मतदारसंघांमध्ये आपल्याला मतदानाचं पर्सेंटेज कमी दिसून येतं, लेस दॅन फिफ्टी पर्सेंट आहे. तर ते वाढवणं हे आपले प्रमुख उद्देश आहे. पुढे या.
सरांनी जे सांगितलं ते आता प्रत्येक घराला आपण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. त्याचबरोबर माझं शंभर टक्के मतदान करणारं घर हे आपलं झालं पाहिजे, हे आपल्याला प्रेरित करणार आहोत आपण. त्याचप्रमाणे शंभर टक्के मतदान करणारी कॉलनी, शंभर टक्के मतदान करणारं वॉर्ड आणि शंभर टक्के मतदान करणारं शहर अशी कॅम्पेन आपण आपल्या जळगाव जिल्ह्यात राबवतो आहोत या याच्या अंतर्गत. पुढे नेक्स्ट. सरांनी जे सांगितलं की आपण एखादी कॉलनीने जर शंभर मतदान केलं पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त, तर त्या कॉलनीमध्ये आपण कांस्य फलक लावूया. म्हणजे असं याच्यामध्ये ब्रॉन्झ,
कॉलनी, कोई कॉलनी, गांव, क्षेत्र, कोई भी वाड़ी,
हां वाडी किंवा जर त्यांनी पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी पर्यंत केलं तर त्यांना ब्रॉन्झ मेडल सारखं ब्रॉन्झ बोर्ड लावूया आपण, eighty five to ninety five silver. आणि याच्याने त्या कॉलनीतले पण विषय ॲड्रेस व्हायला होईल पुढे जाऊन जे.
long term.